तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कोणतीही एडिटिंग नाही केलेली आहे. आज तुम्हाला मी एक फॉन्ट देणार आहे ते आणि खूप जास्त ट्रेंडिंग आहे, त्यामुळे आपण आज फॉन्ट दिलेला आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर ते फॉन्ट कसा डाउनलोड करायचा आणि कसा काय यूज करायचा काय नाही ते सगळं जे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगेल. त्याआधी तुम्ही आणि कोणी या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती एकदम ट्रेंडिंगला असणारे सगळे जे की ट्युटोरियल तुम्हाला देत असतो आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. आणि मित्रांनो, आजचा जे काही फाउंड आहे आणि त्या फाउंडला एक मी पासवर्ड दिलेला आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो आणि एका स्टेपमध्ये दिसणार आहे आणि कुठं पण दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. सर्वात आधी काय करायचं, जे काही फाउंड दिलेलं आहे ते फाउंड तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे पासवर्ड वगैरे टाकून. आता त्यानंतर काय करायचं आहे, पिक्सेल ॲपमध्ये कसं ॲड करायचं माहीत नसेल तर अशा प्रकारे पिक्सेल ॲप करायचं आहे. इथून कॅन्सल करून कोणत्या पण टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि खालती याचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे पुढे जायचं आहे आणि त्यानंतर आणि इथे AB दिसेल, त्या खालती नाव पण दिसेल तुम्हाला फाउंड, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, याच्यात तुम्हाला ऑलरेडी काय फाउंड भेटतील ते हे या पिक्सेल ॲपमध्ये भेटतील. हे पिक्सेल ॲप तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी माझ्या टेलिग्रामला दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली प्रकारे हे जे की माझ्याकडे पिक्सेल ॲप आहे पुरोचं ते तुम्हाला तिथून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, तर माय फाउंडवरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे वरती आणि इथून काय करायचं तर फायलीचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथून तुमचा जे आता फाउंड डाउनलोड केलेला आहे ते फाउंड इथून तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे असं फोनमध्ये जायचं आहे. इथं खालती तुम्हाला ॲडचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर फाउंड ॲड होणार आहे. आता फाउंड ॲड करणं एवढं फाउंड ॲड करणं तर तुम्हाला समजलंच असेल. तर आता काय करायचं, इथून अशा प्रकारे बॅक यायचं आहे आणि वर ढकलून लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं एक ॲप लागेल ते म्हणजे युनिकोड. तर हे ॲप तुमच्याकडे जर नसेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही इझिली प्रकारे घेऊ शकता. हे ॲपला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. हे ॲपला अशा प्रकारे ओपन केल्यानंतर इथून काय करायचं आहे, इथं एक ऑप्शन दिसून जाईल, बघू शकता हे, तर यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला आता काय करायचं आहे, थोडंसं वेट करा, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून काय करायचं आहे, इथून सिलेक्ट फाउंडचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथून जे काही तुमचा फाउंड असेल ते फाउंड ॲड करायचं आहे. त्यासाठी त्या फाउंडवरती अशा प्रकारे दाबायचं आहे. एकदा दाबल्यानंतर इथं बघू शकता आता आपला फाउंड ॲड झालेला आहे. तर आता याच्यात कसं यूज करायचं आहे, आता कसं म्हणजे आपल्याला जे नाव टाकायचं आहे ते नाव आपल्याला इथं टाईप करायचं आहे. समजा मी इथं काय करतो, किरण नाव टाकतो. सगळ्यात आधी काय करायचं आहे, ते एक स्पेस द्या असा थोडासा, म्हणजे आपलं नाव इथं कट होणार नाही. तर अशा प्रकारे पेज दिल्यानंतर आता तुम्हाला किरण नाव टाकायचं असेल तर अशा प्रकारे एक काडी टाकायची आणि अक्षरं वरती जातील, त्यामुळे तुम्ही बरोबर असं म्हणजे लक्ष देऊन करा, चूक होऊ देऊ नका, नंतर तुम्हाला फेस करणार आहे. तर किरण नाव टाकण्यासाठी इथं याला विलांटी द्यायची आहे कानाला आणि त्यानंतर इथं क टाकतो आपण, कोणतं वापरू, क ह आपण क टाकल्यानंतर आता तिथं र टाकू. इथं तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं असं म्हणजे टाईम लागेल नावं हुडकायला, तर काय विषय नाही, अशी नावं हुडकून दमाने रिलॅक्समध्ये करा, काय गडबड करायची नाही गोष्ट कोणत्याही. तर मी तुम्हाला दाखवतच आहे अशा प्रकारे की र न न टाकायचं राहिलेलं आहे आपलं, न पण टाकून घेऊ एकदम खतरनाक अशा प्रकारे. आता अर्ध न टाकून याला काय करू, कानामध्ये जर थोडंसं आपण स्टायलिश देऊ म्हणजे एकदम खतरनाक दिसेल. तर याला आपण काय करू, हा देऊ किरण. आणि त्यानंतर एवढं काम केल्यानंतर काय करायचं, तर कॉपीवरती क्लिक करायचं. कॉपी झाल्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे. आता जे काय आपलं पिक्सेल ॲप आहे तिथून ओपन मारायचं आहे आणि जे काही इथून कॅन्सल करून याचे काय बाकीचे आहेत लेअर आहे तिच्या ऑलरेडीचे आहे इथून डिलीट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक टेक्स्ट येईल आपल्या पुढे. त्यानंतर डबल एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि जे काही इथे ऑलरेडी टेक्स्ट आहे ते डिलीट मारून जे काही आत्ता पुन्हा कॉपी केलेलं आहे तिथं पेस्ट करायचं आहे आणि याला अशा प्रकारे थोडंसं झूम करायचं आहे. आता तुम्हाला आता पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं फाउंडवरती क्लिक करायचं आहे. आता माय फाउंडवरती जायचं आहे. आता जे काही आपण फाउंड ॲड केलेलं आहे त्या फाउंडवरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपलं नाव इथं प्रॉपरपणाने रेडी झालेलं आहे. आणि थोडंसं बघू शकता इथं म्हणजे कचे जे क आहे त्याचा पण आपलं थोडंसं साईडला गेलं आहे आणि र पसले थोडंसं साईडला गेलं आहे. त्याला ठीक करण्यासाठी काय करायचं आहे, टेक्स्ट एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि जे काय याला अशा प्रकारे स्पेस द्यायचा आहे, म्हणजे थोडंसं अंतर करून घ्यायचं आहे, ते एका जागी होणार नाही. तर अशा प्रकारे स्पेस देऊन ओकेवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपलं बनलेलं आहे आता. तर आता याच्यात तुम्ही आता एडिट करायचं असेल तर करू शकता. अशा प्रकारे पुढे जायचं आहे, इथून कलर वगैरे द्यायचा असेल तर कलर वगैरे तुम्ही देऊ शकता. इथून सिलेक्ट कलर करून तुमच्या मनानं जे तुम्हाला हिशोबात म्हणजे कलर भारी वाटला ते देऊन राईटवरती क्लिक करू शकता. किंवा अशा प्रकारे पुढे गेल्यानंतर इथे शॅडोमध्ये येऊन याची शॅडो ॲड करून याची पण जे काही लेंथ थोडंसं कमी जास्त करून तुम्ही याला पण एडिट करून घेऊ शकता. अशा प्रकारे बघू शकता. थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. हे 3 घेतलं आणि हे पण आपण 3 ठेवून घेतलं. बघू शकता एकदम खतरनाक अशी शॅडो आपली लागली आहे याला. तर आता अशा प्रकारे तुम्ही बाकीचं काही एडिट करायचं करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर हेच फाउंड होता मित्रांनो. आणि पुढे पण फाउंड पाहिजे असेल तर या व्हिडिओला कमेंट जास्तीत जास्त करा. आपण पुढचे पण फाउंड आणून काही ट्रेंडिंगला चालणार आहे. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या एक चॅनलवरचे जे काही बाकी व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि एकदम खतरनाक तुम्ही पण एडिटिंग शिका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.